प्रकाश एस पंडित सर, तालुका अध्यक्ष हिंगोली यांनी आपले अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते.
आता आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानासाठी प्रकाश एन पंडित यांना अध्यक्षस्थान स्वीकारण्यासाठी मी अनुमोदित करतो.
आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक सुभाष एन भिसे सर, जिल्हा अध्यक्ष हिंगोली यांनी सुद्धा आपले अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते. प्रमुख मार्गदर्शक अलकाताई दुपारे मॅडम, केंद्रीय शिक्षिका यांनी सुद्धा आपले स्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते. आणि आजच्या कार्यक्रमाला आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी ते प्रमुख पाहुणे उपस्थित राहिले. भीमराव के कुरवाडे सर, जिल्हा अध्यक्ष सरचिटणीस, दगडूजी पठारे सर, कोषाध्यक्ष, जिल्हा कोषाध्यक्ष यांनी सुद्धा आपले स्थान ग्रहण करावे. सदानंद कांबळे सर,
काय नाही धरायचंही नाही तर तिकडून दिसत नाही.
जिल्हा उपाध्यक्ष यांनी, राम जिल्हा सरचिटणीस, अनिल हाले सर,
राहू दे, सोडा. हात. तुम्ही बसा ना इकडे.
वैद्याचार्य सुरेश कुरे यांनी सुद्धा आपलं स्थान ग्रहण करावं आणि PM Paikrao sir यांनी सुद्धा आपलं स्थान ग्रहण करावं.
जय भीम.
तसंच सावंत मॅडम यांनी सुद्धा आपलं स्थान ग्रहण करावं आणि विशेषतः पुसेगाव आणि नरसी येथून ज्या महिला इथे उपस्थित राहिल्या त्याबद्दल मी त्यांचं शब्दसुमनाने स्वागत करतो. आणि वैजापूरच्या महिला मंडळ यांचं सुद्धा शब्दसुमनाने तक्षशिला बौद्धविहार कमिटीच्या वतीने स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
सगळ्यांनी आपले अध्यक्षस्थान स्वीकारलेले आहे. प्रमुख पाहुणे यांनी सुद्धा आपले स्थान स्वीकारलेले आहे. आणि बाहेरगावून आलेले उपासक उपासिका ह्या सुद्धा यांनी सुद्धा इथं आले आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद. आणि आता धम्मपीठावर विराजमान जे अध्यक्ष आणि प्रमुख पाहुणे उपस्थित राहिले त्यांनी प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रम करण्यास अनुमती द्यावी अशी मी त्यांना नम्र विनंती करते.
जे धम्म उपासिका प्रशिक्षण देऊळगाव रामा येथे आयोजित करण्यात आले होते, ते धम्म उपासिका प्रशिक्षण घेताना आम्हाला खूप आनंद होत होता. म्हणून मला म्हणावे वाटते, जशी भीमाला साथ होती रमाईची, जशी भीमाला साथ होती रमाईची, जशी सावित्रीला साथ होती ज्योतिबाची, जशी सावित्रीला साथ होती ज्योतिबाची, तशी भारतीय बौद्ध महासभेला साथ हवी तुम्हा सर्वांची, तुम्हा सर्वांची.
काय?
दिवसाची तथागताच्या स्मरणाने झाली पाहिजे. तथा दिवसाची सुरुवात तथागताच्या स्मरणाने झाली पाहिजे असे आपली भारतीय बौद्ध महासभा सांगते. तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचे पूजन होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तथागत गौतम बुद्धांचा
विजय असो. विजय असो.
भारतीय बौद्ध महासभेचा रमाई आंबेडकरांचा ज्योतिबा फुल्यांचा समता सैनिक दलाचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
मीराताई आंबेडकरांचा प्रकाश आंबेडकरांचा भीमराव यशवंतराव आंबेडकरांचा संपूर्ण राज्यघराणा आंबेडकर घराण्याचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
सर्वांना जय भीम.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
The Buddhist Society of India, भारतीय बौद्ध महासभा या अंतर्गत धम्म उपासिका शिबिर आमच्या गावामध्ये राबविण्यात आले होते. तर त्या कार्यक्रमाचा निरोप समारंभाचा कार्यक्रम आमच्या गावामध्ये घेण्यात आला होता. त्यावेळेस बाहेरगावून आलेली धम्म उपासिका तसेच भारतीय बौद्ध महासभेचे संचालक सर्व उपस्थित होते. त्यावेळेस खूप छान कार्यक्रम झालेला आहे. तो कार्यक्रम मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. तर बघूया आजचा कार्यक्रम.
पहिली लाईन, दुसरी लाईन अशा उभ्या रामायला. पहिली लाईन खाली करा एक, त्याच्यानंतर दुसरी. भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, ज्योतिबा फुलेंचा,
समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा.
परेड सावधान, परेड विश्राम, परेड सावधान, parade general salute salute. जय भीम, जय भीम, जय भीम. परेड विश्राम, परेड सावधान, parade general salute salute. जय भीम, जय भीम, जय भीम. दो. परेड विश्राम, परेड सावधान, परेड मत से तेज चल.
जय भीम सम्राट, जय भीम.
विश्राम. राहिलेला कार्यक्रम आपल्याला पूर्ण करायचा आहे. तरी वेळ न लावता सर्व बाहेर गावून आलेले प्रमुख पाहुणे आणि समता सैनिक दल यांच्या स्वागताकरिता स्वागत गीत घेऊन येत आहे अक्षरा वसंता दिपके, सलोनी आणि श्रेया दिपके.
गोतमी, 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 गोतमी.
कोटमी दिपके.
रंगरूप आले या नगरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा.
दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्वनियोजित अपूर्व घडले, पूर्वनियोजित अपूर्व घडले.
उंच जरा जरा आवाज मोठा येईल. वरे घ्या, जवळ घ्या ना असा.
सावरल्या नजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
जवळ घ्या असं. बस.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक.
रेकॉर्डिंग व्हायला का नाही?
शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक.
व्हायला.
जीवन या सम्राट, जीवन या सम्राट. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरात. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरात. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. जय भीम.
जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना माझा पंचांग प्रणाम. तसेच भारतीय बौद्ध महासभा यांचे संस्थापक अध्यक्ष बाबासाहेब आंबेडकर, तृतीय आंबेडकर, तृतीय अध्यक्ष, एवढा मोठा आपल्याला महापुरुष बनवला, कारण या रमाबाईच्या त्यागामुळे बनलो. आपण इथे बसलो आहोत तर हे रमाईच्या त्यागामुळे बसलो आहे. आणि हे काय सांगितलं आहे ते मला अलकाताईने शिकवलं आहे. म्हणून या बौद्ध महासभेच्या आदर मंचावरच्या आदर यांचे मी जय भीम करते. आणि सगळं काय सांगितलं म्हणजे खूप काय सांगितलं म्हणजे काय सांगितलं, पंचशिला, पंचप्रणा प्रणाम आणि 22 प्रतिज्ञा, 10 पारमिता, 12 पौर्णिमा, अष्टांग मार्ग, 4 आर्य सत्य हे आम्हाला अलकाताईने सांगितलं. आणि मी एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
ताई, खूप छान प्रकारे आपण मनोगत व्यक्त केलेला आहे. दुपारी मॅडम यांनी आपल्याला खूप छान प्रकारे ज्ञान दिलेलं आहे. यानंतर नंदाबाई दिपके हे सुद्धा दोन शब्द आपले मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करते.
जय भीम. तथागत गौतम बुद्ध. जय भीम सगळे. तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिराव फुले यांना मी त्रिवार अभिवादन करते. भारतीय महाबौद्ध महासभा बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांना मी त्रिवार अभिवादन करते. आपल्या गावात 2/3/2024 मध्ये गौतम बुद्धाचा जन्म वैशाखी पौर्णिमेला 563 ला लिंबोणी वनामध्ये झाला. गौतम बुद्धाचे ज्ञानप्राप्ती 528 ला झाली. आर्य अष्टांग मार्ग 10 पारामिता सांगितल्या, धम्म अधम्म सधम्म सांगितले. त्यागमूर्ती माता रमाई. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपते. जय भीम.
नंदाबाई ह्या तर म्हणत होत्या, वहिनी माझं नाव घेऊ नका, समोर आले की मला कसं काय तरी होतंय. पण ताई तुम्ही खूप छान प्रकारे हिंमत केलेली आहे.
सर्वांना माझा जय भीम. अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच क्रांती ज्योती महात्मा ज्योतिबा फुले यांना मी राजमाता जिजाऊ, माता महामाया, माता यशोधरा, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, माता रमाई, माता भीमाई यांना मी त्रिवार अभिवादन करते, अभिवादन करते, अभिवादन करते. अलकाताई दुपारे यांनी तसेच भारतीय बौद्ध महासभेचे सर्व बौद्ध उपासक त्यांना मी सर्वांना जय भीम करते. तसेच बाहेर गावून आलेले पाहुणे मंडळी, उपासिका यांना सुद्धा मी जय भीम करते. असं काम करत आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय भीम.
या अगोदर आम्ही विवाहात येत होतो, पंचशिला घेत होतो, गाणे म्हणत होतो आणि चालल्या जात होतो.
घे घे घे.
दोन शब्द माईक समोर यायचं म्हणलं आणि बोलायचं म्हणलं की कसं असं जसं काय वाटतंय काय एखादा दगड ठेवलाय का काय बोलायला, बोलण्यात येत नाही.
हो ना. काय झालं?
समोर खाली बसल्यावर खूप सारं डोक्यात येतंय, पण इथं आल्याच्या नंतर माईक समोर म्हणला की वाटतंय डोक्यामध्ये कोणतेच विचार नाही, पण धम्माचं ज्ञान घेतले तेव्हापासून ज्ञानामध्ये भर पडलेली आहे आणि मला पण इथे उभं राहण्याची अशी भरारी आली आहे. मी स्वयंसहायता समूहामध्ये गावामध्ये CRP म्हणून काम करते गेल्या 4 वर्षापासून, पण मला अशी समोर होऊन बोलण्याची हिंमत नव्हती. मी महिलांची सभा घेत होती त्यावेळेस मी त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करत होते, पण मला व्यवहारात असं माईक समोर बोलायचं म्हटलं की मला बोलायला येतच नव्हतं. कारण मी मार्गदर्शन आम्हाला तालुक्याहून ज्या सूचना येत होत्या त्या मी त्यांना बरोबर जशा सांगल्या तशा त्या प्रकारे त्यांना मार्गदर्शन करत होते. पण इथं बुद्ध विहारात येऊन माईक समोर येऊन बोलायचं म्हणलं की माझे सुद्धा हातपाय हलायचे होते. पण दुपारी मॅडम यांनी आम्हाला 10 दिवसाचं प्रशिक्षण दिलं, त्यामुळे माझ्यामध्ये सुद्धा एवढी हिंमत आली आणि मी आज निरोप समारंभाच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करत आहे. ते भारतीय बौद्ध महासभा यांच्या कृपेने हा त्या धम्माचं ज्ञान, तथागताच्या बुद्धाचं ज्ञान हे माझ्या दिमागामध्ये काहीतरी थोडा तरी प्रकाश पडलेला आहे असं मला वाटतं. याच्यानंतर
सर्वांना जय भीम. अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे परमपूज्य डॉक्टर अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध तसेच भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्योतिराव फुले यांना मी त्रिवार वंदन करते, त्रिवार वंदन करते. आणि आज आपल्या इथं धम्मशिबिर यांचं निरोप समारंभाचा कार्यक्रम आहे, तर त्यांच्या निमित्त मी दोन शब्द बोलते. आम्ही महिला मंडळ विहारामध्ये यायचं आणि
3/2024 ला झाला असं त्यांचं म्हणणं आहे. याच्यानंतर शिलाबाई साहेबराव तिपके हे सुद्धा आपले 2 शब्द व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करते.
अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिबा फुले, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाऊ, माता यशोधरा, माता महामाया, माता प्रजावती या सर्व महामानवांना, सर्व संतांना, सर्व महामातांना मी त्रिवार अभिवादन करते, त्रिवार अभिवादन करते. तसेच भारतीय बौद्ध महासभा यांना सुद्धा मी त्रिवार अभिवादन करते. भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भीमराव यशवंत आंबेडकर, प्रकाश आंबेडकर, सूर्याचे सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर, ममता सागर, मीरा, इतके शब्द माझ्या मनात रुजलेले आहेत. समोर येताना रखडतात माझे शब्द. मी कधीही उभी राहिलेली नाही, समोर येऊन मी कधीही उभी राहिलेली नाही.
मी या अलकाताई दुपारेमुळे आज तुमच्या समोर दोन शब्द सांगलेले आहेत. मी सर्वांना जय भीम करते आणि अलकाताईचे मी मनापासून आभार मानते.
चांगल्या प्रकारे शीलाताई दिपके यांनी आपले मनोगत व्यक्त केलेले आहे. त्यांनी बाबासाहेबांविषयी रमाईचा त्याग, गौतम बुद्धांनी काय केले आपल्यासाठी ते सुद्धा सांगितलेले आहे. यानंतर बाहेरगावून आलेली उपासिका संगीताताई गायकवाड ब्रह्मवादी यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त करावे.
काय नाव घेतलं?
संगीताताई गायकवाड.
नरसी द्या तुमचं गाव नरसी नरसी. बोला ना ताई.
यानंतर साधना पंडित वैजापूर यांनी दोन शब्द व्यक्त करा मनोगत.
या समोर, या समोर.
तुमच्या गावामध्ये धम्म उपासिका शिबिर झालेली आहे की नाही? आमच्या गावामध्ये धम्म उपासिका शिबिर झालेली आहे. तुमच्या समोर महिलांनी किती छान प्रकारे मार्गदर्शन केलेले आहे. म्हणजे दुपारी मॅडम यांनी तुम्हाला तुमच्या गावामध्ये काही सांगितलेले नाही का? तुमच्या ज्ञानामध्ये प्रकाश पडला नाही का?
शिलाताईनं पहिल्या शब्दापासून शेवटच्या शब्दालो जसं मुखपाठ करतात भाषण, ताईनं शिलाताईने सगळं आलेलं आहे.
धम्माविषयी तुम्हाला काहीतरी ज्ञान, कारण की जिल्हा असताना 10 दिवस तुमच्या गावामध्ये राहून आमच्या महिलांनी थोडं का होईना बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे, ते पण तुम्ही आमच्या गावामध्ये येऊन दोन शब्द बोलाय.
प्रत्येक गावच्या एका महिलेसमोरून बोलायचं बरं का, माफ नाही. इथल्याला माणूस आपली प्रतिक्रिया द्यायची.
मग असं होईल की तुम्हाला दुपारी मॅडम यांनी काही सांगलंच नाही.
नरसी असेल, पुसेगाव, वैजापूर.
धम्म उपासिका हा बरोबर आहे, त्याच्यामुळे तुम्ही समोर येऊ शकत नाही.
चला उठा उठा, काही बोला
एक नाही, आम्हाला आमच्या मॅडमनी खूप चांगलं सांगलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही समोर येऊन बोलू शकतो.
चला चला.
जय भीम. अलकाताई आमच्या इथं 10 दिवस होते, आम्हाला भरपूर त्यांना माहिती दिली. तेव्हापासून आमचं म्हणणं थोडं घट्ट झालेलं आहे. दोन शब्द सांगतो.
धन्यवाद ताई, दोन शब्द का होईना समोर येऊन बोलण्याची हिंमत दाखवली. यानंतर आपल्याला आपल्या मान्यवरांचे सुद्धा मनोगत कुशेगावच्या
पुसेगाव, पुसेगावच्या घ्या महिला. चला एक जण पुसेगाववाला. चला बाई खिलारी चला.
खिल्लारी मॅडम यांनी आपले दोन शब्द मनोगत व्यक्त करावा असं मी यांना विनंती करते.
पुसेगावच्या एका महिलेने बोलायचंय.
खिल्लारी मॅडम.
भिक्षू संघ सदाचार सद्गुण शिकविणारा असा हा भिक्षू संघ आणि घटनेच्या माध्यमातून तुम्हा आम्हाला घटनेच्या माध्यमातून समता, ममता आणि बंधुत्व बहाल करणारे असे विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
आणि तुम्हा आम्हासाठी सर्वांसाठी झिंजणाऱ्या, लढणाऱ्या नव्हे तर रडणाऱ्या नव्हे तर लढणाऱ्या अशा माता रमाबाई, शिक्षणाचे कट्टर पुरस्कर्ते महात्मा ज्योतिबा फुले आणि पहिल्या शिक्षिका सावित्रीबाई फुले या थोर महापुरुषांना, महिलांना मी त्रिवार अभिवादन करते आणि धम्मपीठावर जमलेल्या सर्वांना माझा जय भीम. ताई आमच्या गावाला सुद्धा याच्या अगोदर आमच्या गावालाच होत्या ताई शिकवायला. आमच्या इथे पण येऊन ताईंनी तुम्हाला जे शिकवलं तेच आम्हालाही शिकवलं. प्रणाम कसा करायचा, पंचांग प्रणाम कसा करायचा, धम्म सद्धम्म अधम्म, भीमराव आंबेडकर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या दोन्हीमधला जो फरक आहे तो सुद्धा बालवय आणि तरुण वय हे दोन्ही सुद्धा आम्हाला सांगितले. व गौतम बुद्ध आणि बोधिसत्व ह्यामधला सुद्धा फरक आम्हाला ताईंनी शिकविला. आणि 4 आर्य सत्य, 8 अष्टांगिक मार्ग, 10 पारामिता हे सुद्धा ताईंनी आम्हाला पण शिकवलेलं आहे. तर आणि अंधश्रद्धा निर्मूलन याच्यावर सुद्धा दाखवलेला आहे. म्हणजे आपण सर्व
मार्गदर्शन केलंय. ताईंनी सांगितले की आम्हाला मॅडमनी अंधश्रद्धाविषयी सांगितलेलं आहे. तर अंधश्रद्धाविषयी मॅडमनी आम्हाला पण सांगलं, पण अंधश्रद्धामध्ये आम्ही कोणीच नव्हतो, त्यामुळे मॅडमनी अंधश्रद्धाविषयी आम्हाला तेवढं काही सांगितलेलं नाही. रात्री मॅडमला फक्त एकच मुद्दा घेतला होता, कारण आम्ही अंधश्रद्धा बाळगतच नव्हतो.
ब्रह्मवाडीला जाईल, ब्रह्मवाडीला बोला.
सकुताई ठोके यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त करावे अवघ्या 2 मिनिटांमध्ये, कारण कार्यक्रमाला वेळ होत आहे.
माझा जय भीम. महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांना मी त्रिवार वंदन करते. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना.
त्रिवार वंदन करते.
आपल्याला आपल्या धर्मामध्ये काय आहे, पिंडदान आहे की नाही हे सुद्धा सांगलं होतं की आम्हाला पिंडदान, आम्ही या अगोदरच ते काय म्हणतात पित्र पित्र म्हणतो ना आपण, पित्राचा घास पुंजत होतो. आम्ही मॅडमला सांगलं की मॅडम आम्ही पित्राचा घास पुंजत होतो, पण यानंतर आम्ही पित्राचा घास पुंजणार नाही. कारण ते आपल्या सासूबाई म्हणत होत्या की माझ्या नवऱ्यांना कमाव काहीच ठेवलं नाही का, त्याच्या नावापुरतं तुम्हाला घास सुद्धा पुंजता येत नाही का, त्यामुळे आम्हाला घास पुंजावा लागत होता. पण यानंतर आम्हाला आमच्या महामानवाने जे सांगितलेलं आहे त्याचं अनुकरण करणार आहोत. यानंतर आपल्याला प्रमुख पाहुण्याचे सुद्धा मनोगत ऐकायचे आहे. या पठाडे सर हे सुद्धा आपले 5 मिनिटांमध्ये मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करते.
ए चले जरासा व्हिडिओ घे ना. थांब.
आणि या धम्मोपदेश शिबिरा निमित्त प्रत्येक आपण आपल्या दुपारी मॅडम सांगले, दर रविवारी आपण बुद्धविहारामध्ये गेले पाहिजे.
भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने घेतलेले धम्म उपासिका शिबिर निरोप समारंभ कार्यक्रमामध्ये 10 दिवसामध्ये जे धम्म उपासिकाने प्रशिक्षण घेतलेलं आहे ते थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप छान प्रकारे त्यांनी आपले मनोगत व्यक्त केलेलं आहे. निरोप समारंभाचा कार्यक्रम अशा प्रकारे संपन्न झाला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाय.